आणि आपण बी टीम असलो तर ह्यांचं काय चालू आहे ते पण आपण जरासं जाणून घेऊ. आपण बी टीम तर हे चारही पक्ष किंवा सहाच्या सहा पक्ष, म्हणजे काँग्रेस झाला, राष्ट्रवादी झाला, शिवसेना बुद्रुक झाला, शिवसेना खुर्द झाला, राष्ट्रवादी बुद्रुक झाला, राष्ट्रवादी खुर्द झाला, हे सहाच्या सहा पक्ष घराणेशाही टीम आहेत, घराणेशाही टीम. मी तुम्हाला अजून एक यादी वाचून दाखवतो आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की एकाच घराण्यातले एकाच घराण्यातले दोन दोन लोक दोन दोन वेगळ्या वेगळ्या पक्षांमध्ये कसे आहेत. आपल्याला सिद्धार्थ दादांनी नीट समजून सांगितलं होतं की ह्यांनी असा षडयंत्र रचलाय की कोणाचीही सीट पडली तरी सत्ता घरातच आली पाहिजे. आपण समजून घ्या, माजी मंत्री गणेश नाईक भाजपमध्ये आणि त्यांचा मुलगा संदीप नाईक हे एनसीपी शरद पवार गटामध्ये. नितेश राणे भाजपकडनं लढतात, निलेश राणे शिवसेनेकडनं लढतात, इंद्रनील नाईक बीजेपी कडनं आहेत आणि आता त्यांचंच तिकीट मुलीला शरद पवारांच्या एनसीपी कडनं ययाती नाईक यांना दिलं गेलंय. हे पुसद मतदारसंघामधून उभे राहतात. पुसद हा महाराष्ट्रामध्ये एकमेव मतदारसंघ आहे जो स्थापनेपासून अजूनही एकाच परिवाराची मक्तेदारी राहिलेली आहे. एकाच परिवाराची मक्तेदारी राहिली, पण पार्टी बदलून बरोबर शिवसेना, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि भाजप सेटिंग लावून बरोबर स्वतःची सत्ता घरात कशी ठेवायची ह्याच्याच षडयंत्र उभं करतात. मग धर आत्माराम साहेब आणि त्यांची मुलगी भाग्यश्री आत्माराम, एक अजितदादा गटामध्ये, दुसरा शरद पवार गटामध्ये. नांदेडचंच उदाहरण घ्या. आता आपल्या सर्वांना माहिती असेल की नांदेडमध्ये पोटनिवडणूक आहे लोकसभेची. तर नांदेडमध्ये आपल्या फारुख सरांविरुद्ध नांदेड साऊथ मध्ये उभे आहेत मोहन हंबर्डे आणि त्यांचेच मोठे भाऊ संतुक हंबर्डे लोकसभेला नांदेडकडनं भाजपमधनं उभे आहेत. दोघं एका एका घरात राहतात आणि एक माणूस भाजप चालवतो त्या जिल्ह्याची आणि दुसरा माणूस काँग्रेस चालवतो त्या जिल्ह्याची. म्हणजे काँग्रेस किंवा भाजप एकाच घरातनं चालतं हे आपण समजून घ्या. सापनाथ नागनाथ ही बरोबर जोडी यांची तशीच चालू आहे. आणि अजून एक महत्वाचं नाव, एकनाथ खडसे. एकनाथ खडसे कोणत्या पक्षात आहेत विचार गुगल करायला गेलो, मला माहिती नव्हतं, तर तिकडे विकिपीडिया मला म्हटलं की भाऊ नको विचारू, मला पण नाही माहिती आहे कोणत्या पक्षात आहेत.
त्यांची सून रोहिणीताई खडसे या आता या विधानसभेला तुतारीवरनं शरद पवारांच्या गटाकडनं उभ्या आहेत विधानसभेला. आणि त्यांचीच मुलगी रक्षाताई खडसे ही मागच्या लोकसभेला भाजपकडनं आमदार खासदार मध्ये निवडून आली. या हे तिघं एकाच घरात राहतात. अख्खा तो जिल्हा तिघ लोक तीन पार्ट्यांकडनं एकाच घरातून चालवतात. तर तुम्ही यांची घराणेशाही बघा, तुम्ही ह्यांची आतमधनं साटे लोट्याची राजकारण बघा आणि तुम्हाला कळेल की हे आपल्याला बी टीम म्हणून आतापर्यंत फसवत आलेत.
मी तुम्हाला इकडनं.